सगळ्यात प्रथम <coughs> महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सांगतो, इथं संचारबंदी लावल्यामुळं आपल्याला पुढं नाही जाता आलं, कायद्याचा मान म्हणून, त्याचा मान म्हणून नाही, त्याच्यासाठी आपण आजही खंबीर उद्याही राहणार आहेत आणि जाणारसुद्धा आहेत. परंतु आता आचारसंहिता संचारबंदी त्यांनी लावली आणि तिथं पंधरा सोळा हजार पोलीस आणून ठेवला आणि म्हणे Sagar बंगल्यावर स्वागत आहे या, आणि बंद करून ठेवले. पण मी मूर्ख नाही आहे, लोक अडचणीत नाही आणायचे मला. एकदा झालेलं आहे, आता पुन्हा पुन्हा ते होऊ द्यायचं नाही आणि एकालाही खर्चटू द्यायचं नाही. म्हणून त्या ठिकाणी माता मावल्यासुद्धा होत्या. रात्रीचा विषय सांगतोय आणि त्यांनी ही रात्रीच तयारी केलेली होती. रात्री माता मावल्यांना कुंकड अंधारात ही करायचं, त्यांनी कुंकड जायचं, पोरं मोकळे चालत होते, कोणाजवळ साधं पाण्याची बॉटलीसुद्धा नव्हती. म्हणून आपण सकाळी जाण्याचा निर्णय घेतला. सकाळी खाल फक्त खालचे लावा ना, फक्त खालचे, आणि आपण म्हणून सकाळी जाण्याचा निर्णय घेतला. तोपर्यंत लोकांना गाड्या पण नव्हत्या, पायी मुंबईपर्यंत कसे चालणार होते. आणि तेवढ्यात त्यांनी